आपले आदरणीय दीपक दादा घरत यांच्या इथं आलो आपण. आणि बघा, इथे फटाके वाजत आहेत. बघा, समोर तुम्हाला दिसत असेल फटाके पेटलेले. मंडळी बघा, आज मित्रांनो दुसरी दीपावली आहे. बघा, आज खूप मोठा सण आहे मित्रांनो, पाहू शकतात. आता इथे फटाके लावत आहेत आपले काका. बघा, वन शॉट आहे. बघा मित्रांनो, एक फटाका वाजल आता. बघा मित्रांनो, बघा, येथे समोरच कमानी दिसत असेल. कमानीवरती मित्रांनो पाहू शकता श्रीरामांची मूर्ती आहे. आणि मित्रांनो, आपण आता शांती कृषी आश्रम मध्ये जाणार आहोत. येथे मंदिर आहे. मित्रांनो बघा, इथे समोरच तुम्हाला दिसत असेल श्रीरामांचं मंदिर पण पाहू शकतात. खूप सुंदर सजवलेलं आहे. बघा, लाइटिंग वगैरे लावलेली आहे. बघा, पण आतमध्ये जाणार आहे. बघा, इथे पूजन चालू आहे. बघा, इथे तुम्हाला समोर दिसेल मूर्ती श्रीरामांची. बघा, खूप मोठा सण आहे मित्रांनो. मित्रांनो, आपण आता मंदिराच्या बाहेर आलेलो आहे. बघा, समोरच मंदिर आहे.
राम तुम्हारी जय जय भारत राम तुम्हारी जय राम तुम्हारी
राम हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
ಜಲದಲ್ಲಿ ಮತ್ಸ್ಯನಿಗೆ, ಗಿರಿಯ ಬೆನ್ನಲಿ ಕೊಟ್ಟ ಕೂರ್ಮನಿಗೆ, ಅವತಾರಗೆ ನಿಂತಿಹ ಭೂತನಿಗೆ, ಉತ್ತಮ ಹಯವೇರಿದ ಕಲ್ಕಿಗೆ, ಅಕ್ಕರಿ ಪುರಂದರ ವಿಠಲನಿಗೆ ಮಂಗಲಂ ಜಯ ಶುಭ ಮಂಗಲಂ.
मंगलम जय नित्य मंगलम.
श्रीमद वेंकटनाथाय श्रीनिवासाय ते नमः. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि. देवा प्रभू समर्था प्रभू रामचंद्र, अयोध्येच्या राजा म्हणून जसे आमकां मनांतू कानांतू आमी सकट जाणां इंद्रियांतू आमी सान दोन आतां पर्यंत आयकले प्रमाणे ताजे एक आनंद जो आसा तो आनंद आयचे दिसा आमकां मेळिल्लो आसा. अशें हें भारतांत आमकां सकट मानवांक, सर्व मानव, सर्व मनुष्यांक एक जिवनाचे व्हड पर्वकाल, व्हड दिवस असले व्हड दिवसांतू हे शांतिकुंज सेवाश्रम समिती प्रबंधक जावन आशिल्ले, तशी सकट आमगेली समिती समस्त महाजन हांगा आशिल्ले आयिल्ले सर्व भक्तगण आजपर्यंत तुगेचे नमगण विश्वास दवरून कशी हांगा आमगेले जीवन हे वृद्धाश्रमाचे संस्थेचे संस्थापक जावन सकट जाण हांगा जीवन जगता येयल आसा आनी तांकां तुगेचेर विश्वास दवरिल्लो आसा. तशीच आमगेले सर्व स्वामी स्वाम्यान एक दर्शन, स्वामीले एक गुरु आशीर्वाद हो प्रमुख जावन आसा. तशीच आमी समस्त गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु साक्षात महेश्वर तस्मै श्री गुरुवे नमः म्हणलेलं आसा. म्हणल्या नंतर गुरुले एक आशीर्वाद प्रमुख आसा. असं हे पूर्वांतू राम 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 कोटी राम नाम यज्ञ असं अनेक यज्ञ महायज्ञ हे स्थानाचे झालेले अशी पावन भूमी, हे पावन भूमी तुझे गेल्या वर्साक चातुर्मासाक पूजन, ह्या वर्साक चातुर्मास म्हणलेलं आसा. चातुर्मास जावन हे मुखार संवत्सरा भितर आमकां हे दिवस आयले सुवर्ण दिवस. अशे सुवर्ण दिवसाचेर आमगेले आतां सकाळ आजपर्यंत कोटी कोटी रामनाम म्हणटात. कोटी रामनामाचे जशी ताजी फल आसा तशीच फल आनी ताजी दोन पूर्वांतू हांगा अभिषेकी 108 108 ताजे सुवर्णाचे रौप्य कलशाचे अभिषेकी आनी तशीच हांगा आत्तां ह्या वेळाचेर रामनामाचे जप की हवन की ते तारक मंत्राचे हवन की पूजन की अर्चन की सकाळ दोन आतापर्यंत अनेक अनेक कार्यक्रम हे स्थानाचे सर्व तांणी संकल्प करून हे कशे एक जावका मनान तूं कशे संकल्प आसा हे सर्व समिती जनांनी हांगेर मेळून तांणी एक केलेलं आसा. ते केल्यान सर्वांक एक आनंद मेळिल्लो आसा. तशी तुगेले एक मनकामना तूं कशी सकट जाणां हृदयान तूं मनान तूं आत्मान तूं विराजमान जावन आज स्थापन जालेलें आसा. तशी हे वेळेर आमी विशेष सांगून घेतात म्हळ्यार यन्मया भक्तियुक्तेन पत्रं पुष्पं फलं जलं निवेदित नैवेद्यम तद्ग्रहण अनुकंपया. यन्मया म्हणा म्हण भक्ती युक्त जावन आशिल्ले पत्र पुष्प फल जल नैवेद्य अशें आमी कशें एक देव अंतर्मनान करतात हे सर्व मनोकामना तूं पूर्ण पावून घेवचें. आनी आमकां सगळ्यांक एक हांगा एक जाणांक प्रत्येक जाणा मन आसा आमी अयोध्या येवन वचून येवका म्हणून. हांगा तांकां अयोध्या मेळिल्लें आसा जाल्यार ते ते वेळार तांकां तूं हे ते अवकाश निर्माण करून दिवचें आनी सगळ्या ते पावन भूमीचें एक दर्शन घेवन ताका सकट सुरू व्यवस्था मार्ग तूं तांकां एक तयार करून घेवचें. आनी तुगेले एक मनोकामना दवरलें आसा ते यजमानान सर्वस्व आध्यात्मिक आदिभौतिक कश्ट पाप सर्व दूर दिवचे तांकां कशी नोकरी, उद्योग, व्यापार, व्यवसाय तो शुक्ल पक्षा चंद्रपणे कशी शुक्ल पक्ष आसा त्या शुक्ल पक्षान दीस दिसा दिसा अभिवृद्धी करून दिवचे. आनी त्या प्रमाणे देवाले एक मागणी आसा, सकळ जाणां तांकां तांगेले एक सकळ आतापर्यंत कन्यार्थी, विवाहार्थी, काम्यार्थी, योगार्थी, उद्योगार्थी, आरोग्यार्थी कचकांची अपेक्षा दवरून म्हणून आनी तीर्थप्रसाद गंध दवरून मागून घेतलेलं आसा. सकळ जाणां मनकाम देवान परिपूर्ण करून दिवचे आनी तूं तांकां तांकां हरशीची नित्य पूजा करची शक्ती सामर्थ्य दिवन प्रति दिवसाक श्रीराम जय राम जय जय राम म्हणेल आसा हो मंत्र तारक मंत्र जप. तशें एक रावणाक एक सेतू जावन तयार करून घेवन ते तूं एक ते येता श्रीराम जय राम जय जय राम म्हणले ते हाज्यान तार तूं सर्व पूल तयार केलो. तशें आमगेल मनाकय अशें म्हणजे एक संवसार सागरान तारण करता तशें पूल तयार करचे तुशें एक तुवें आमकां रस्तो करून दिवचो आनी त्या प्रमाणे तुगेले एक विश्वास दवरिल्लो आसा. आनी तशीच हांगा अनेक अनेक तांगेले कार्यक्रम समितीचे तांकां हे वृद्धाश्रम संस्था चलयत आसा. तन मन धना विनियोग करची तशी देवान ताका अनेक अनेक लोकांक संपर्क अनेक अनेक लोकांक हांगा येवन तांगेले हातान शक्ती सामर्थ्य दिवन विनियोग करचे तशी एक देवान ताका संपूर्ण व्यवस्था अवकाश निर्माण करून दिवचे आनी हे वृद्धाश्रम चलयत आसा. सर्व वृद्धांक संरक्षण करून दिवचे, तांकां रक्षा करची, वज्र कवच दिवचे आनी तांकां मनाक कसलो भयभीती सर्व तांगेले दूर. आमगेले मना भयभीत दूर जालेले आसा. आमी वृद्ध न्हय, आमी आतां पुनः आमगेले जीव शरीरांत एक जिवात ज्योती निर्माण जालेलो आसा. तशें तूं जिवात उजवाड जालेलो आसा. अशें उजवाड दीपावली पर्वकालाचेर सायंकालाचेर ताणें विशेष प्रदक्षिणा कारक जावन न्हू तांगेले भजन कीर्तन आनी तांकां मनाक न्हू तशी दीपावली दिवाळी कशें आनंद मेळटा तशें आनंद मेळो आनी भजन कीर्तन केलेलें आसा. हाजी की संकीर्तन मात्र न सर्व पाप आसा करी सर्व पाप दूर करून दिवन सर्वांक बरो रस्तो बरो तयार करून दिवन सक्कड तांगेले मनोकाम देवाल परिपूर्ण जाण कीर्ती करून हाजी विशेष मुखार सून ते चैत्र गुढी पाडवा आनी ताजे रामनवमी पर्वकाल त्या पर्वकालाचेर अनेक बरे रितीन करता संकल्प आसा. त्या संकल्प बरे रितीन करून देवालो स्वाम्यालो म्हालगड्यालो आशीर्वाद सदैव तांकां. आनी स्वाम्याले एक हांगा हे पावन मुनीक आमी सक्कड स्वामी हांग येवन हांगे दर्शन जे जे गुरु आसा त्या वेळार शांती शतर शांती वेळार हो विश्वशांती वेळार खंय खंय हांग सक्कड स्वाम्यान हांगे पादन पावन भूमी दिले तशें तूं हांगा सगळ्यांक रस्तो करून दिवन हांगा तुका सगळ्या मनाक समाधान जावचें. आज सगळ्या लोकांक तोंडान आसा हांगा आयल्यार बरें समाधान जाता अशी तूं त्या शब्द तांकां परिपूर्ण करून दिवन सर्व तांगेले मनोकामना पूर्ण जाले, सर्व इच्छा पूर्ण जाले आनी विशेष सामर्थ्य तांगेले इच्छेनुसार सर्व कार्य पूर्ण जाले म्हणून कितें तर जवळ मागीर त्रिकाला सत्य जावन कुटुंबात उत्तरोत्तर अभिवृद्धी करून सर्वात रक्षण करून बरोबर.
अयोध्यापति प्रभु रामचंद्र की
अयोध्या निवास श्री प्रभु रामचंद्र की,
पवन सुत हनुमान की,
भारत माता की
जय.
भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
मंडळी बघा, इथे प्रसाद आहे, श्रीरामांचा प्रसाद पाहू शकतात तुम्ही.
शिक्षण विद्याभ्यास 12वी की BA.